नमस्कार मित्रांनो, तर खूप दिवसानंतर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस झाले शर्यतींचे व्हिडिओ येत नव्हते, शर्यती चालू होत्या पण आपल्याला टाईम नव्हता. तर आज आपण चाललेलो कुठल्या शर्यतीना नाही, भुंगा डॉन आलेला आपला कोसगावला दिवाळीसाठी. तर आज आपण त्याचीच भेट घेण्यासाठी कोसगावला जाणार आहे. खूप दिवस आपण पण भुंगाला बघितला नव्हता. तर चला मित्रांनो, थोडाही टाइमपास न करता जाऊया डायरेक्ट कोसगावला. फायनली मित्रांनो, खूप महिन्याच्या विश्रांतीनंतर आपण आपल्या वाघाला भेटण्यासाठी गोठ्यावर आलेलो आहे. आपला वाघ खूप महिन्यानंतर कोसगावला आलेला आहे विठ्ठल नानांच्या दावणीतून. अशी तब्येत फिटनेस बघा मित्रांनो. खूप जण मागे बोलत होते भुंगाला काय खायला घालता की नाही, भुंगाला खायला घालता की नाही. तो मित्रांनो मैदानात गेला ना तेव्हा काहीच खात नाही, सगळं अंग सोडून टाकतो. पण आता बघा, मला जवळ जाऊन दाखवतो, बघा कशी फिटनेस आहे, अशी तब्येत आहे एकदम खतरनाक. तो फक्त मैदानात का अंग सोडतो ते त्याचं त्यालाच माहिती आहे, कारण ज्या दिवशी पळायचं असतं ना त्याला, त्या दिवशी तो काहीच खात नाही, पाणी पण नाही पित. त्या दिवशी तो खाना पाणी सगळं सोडून देतो. आणि आता बघा, आता पळायचं नाही तर फिटनेस बघा कशा कटिंग्स वगैरे बघा मांडीला एकदम. तर अंधार आहे त्याच्यामुळे काही नीट दिसत नाही, पण फिटनेस बघू शकता तुम्ही कशी तब्येत आहे, एक नंबर तब्येत आहे बघा, पूर्ण भरलाय बघा. कटिंग दिसत असतील मित्रांनो, हे बघा कशा कटिंग आहेत. फक्त मैदानात तो खात नाही, मैदानाच्या दिवशी तो काय खात नाही आणि पाणी पण पित नाही. पण ऐनवेळी बघा, ज्या दिवशी पळायचं नसतं त्या दिवशी काय विषयच नाही त्याचा, एकदम खतरनाक अशी फिटनेस बनवून ठेवलेली असते त्यांनी. हा तेजा, कोसगावच्या दावणीचा कोहिनूर हिरा, आणि आपला डॉन भुंगा डॉन, हिंद केसरी भुंगा डॉन. सहज आलेलो भुंगाला भेटण्यासाठी, कारण खूप दिवस आलो नव्हतो. बघा मित्रांनो, पोटावर कटिंग दिसत असतील, चोळायला सांगतोय आपल्याला. बघा हे मांडीवर बघा कशा कटिंग आहे, एकदम मजबूत, चांगली अशी फिटनेस आहे, एक नंबर. मारतो तो समलून भुंगा डॉन. आणि छोटा पॅकेट बडा धमाका. त्या शिंगांचं रहस्य काय खुलत नाही त्याचं, कैची बसली कैची शिंगांना. हे बघा, हे बघा मित्रांनो, सगळ्या माणसांना मारतो हा तेजा. एकदम रगील बैल आहे, रगील. पण इकडं लहान पोरांना शिंग पण हलवत नाही बघा, मानसुद्धा हलवत नाही. स्वतः त्यांना चोळायला सांगतोय. बघा त्या लहान लहान मुली आहेत कशा खेळता बघा त्याच्याजवळ त्यांना. पण असं आम्ही गेलो ना डायरेक्ट मान फिरवेल आमच्यावर. तो भुंगा पण बघा, भुंगा नाही एवढा काय, पण तेजा सगळ्यांना मारतो, पण लहान मुलांना बिलकुल नाही. तेजा लगाओ ना. नहीं नहीं मारेगा मेरे को, नहीं वो नहीं मारेगा, ये मारेगा.
ये मेरा फेवरेट बैल है.
ती बघा काय सांगते, हा माझा फेवरेट बैल आहे. इथंच राहतात त्या साळीमध्ये मागच्या. आणि इथं बघा एक खोली आहे, तिथं दादानी स्पेशल फक्त मांजरी. इकडं बघा सगळ्या पॅर्शियन इम्पॉर्टेड. त्या बघा एक इकडे आहे, ती खालती आहे. सगळ्या एकदम खतरनाक खतरनाक कलरच्या आहेत. जबरदस्त मांजरी आहे, जबरदस्त. स्पेशल आहे खोली, स्पेशल फक्त मांजरींसाठी. चार तर दिसत आहे. तेजा बघा भुंगा, भुंगा डॉन. बात कर उससे, बात कर. बघा जनावराला पण अक्कल असते, याचं अजून एक उत्तम उदाहरण. इथून मस्त कटिंग दिसते बघा भुंगाची, जबरदस्त. यांचा बघा लहान पोरांचा फेवरेट भुंगा नाही आहे, लहान पोरांचा फेवरेट तेजा, जो सगळ्यांना मारतो.
बाटल्या आणल्यात का आम्ही?
जो सगळ्यांना मारतो तो लहान पोरांकडे कसा बघा गरिबासारखा खेळतो एकदम. तोच मी गेलो ना डायरेक्ट मान हलवेल आमच्यासाठी. हा दादा
शांत बैठी है ना.
भुंगा.
माझं
दादा, वो मार रहा है.
किसका चोरा, किसका चोरा है तो
मेरा ये.
मध्ये मध्ये थोडा झूम.
इसको चोरी किया.
चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे.
पंधरा आत्ता इकडे गेला काय? पंधरा.
पंधरा आला खाना त्याला टायमात येऊन पया टाकून पळाला. तो काही किती खतरनाक आहे त्याला माहिती नाही. विचारत पण नाही टाकताना.
याने नव्हता खाल्ला, याने कसा ठेवला?
काय माहिती हे आता काय त्याला माहिती आहे का? त्याला काय झालं असेल तर कोणतरी येऊन धर टाक धर टाक केला असेल सुपारे.
हा.
पोट बघितलं काय ते. त्याला कडबा बिडबा राहत खाताना कुठचीच भेटली नाही.
पोराला.
कुठची नाही भेटली. आहे ना तो गोणीमध्ये ते हे ना, ते गोणी इथं त्याच्यात हातात घालायचं हा देतो परत हातात घालायचं नाही का?
आहे का पंजा?
नाही. ते लाईट.
काय रे? कोणी पहिल्यांदा आलं रे.
हे इकडे दे त्याला फोन दे इकडे. रबा आपला पंधरा. अरे खाना घालायच्या टायमाला फोन तर कर मला.
स्टॉप कर बोलू, स्टॉप कर. प्रश्न स्टॉप कर, स्टॉप स्टॉप कर नाही.
अरे तुझं खाना कशाला घालायचं?
त्याने बघितलं तो पण तसाच करील बघ.
अरे मारायला होतो तो.
नाही, आता नाही बघितलं नाही, नाही काय करणार.
दादा, वो बेचारा आपको दिखा रहा है कि जाओ उसके पास.
डर लगता है उसको.
आप आओ, चलो.
हमको इससे डर लगता है, आपको उससे डर लगता है. मेरे को किससे मेरे को किससे
इसका सुनने लगेगा वो, सीधा झंडा बंधन करेगा.
मेरे को दोनों से भी नहीं डर लगता.
हे कोण आहे?
बंगाल वाली.
दादा, रोहित दादा मैंने बोलते मैंने उनका नाम काम वाले भैया रखा.
मेरा क्या रखा?
ये मंगा देख
आपका भी काम वाले भैया रखा.
क्या देगा?
ये
दादा, वो बेचारा आपको बुला रहा है, आप सुन रहे नहीं उसका बात. थांब पापा, बस. अरे, वो ब्रश कहाँ गया रे?
सच में ब्रश कहाँ गया? मोशिद लेके गया.
थोड़ा झूम कर थोड़ा.
ये बात दादा क्या करोगे?
स्टॉप झाला ना व्हिडिओ.
किती झाला? आठ नऊ.
अरे.
मिला क्या था?
ये रेंज में ये.
किसका? पिक्चर का.
तेजा तेजा गप तिथे सर. थांब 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 थांब.
ये
चला, येऊन बोलून आले.
आणि जा तिथे तिथे सर.
तेजा ये.
तिला
तुझ्यासाठी
सरकला बघ. त्याला पिल्लू करायची.
काम सोडलं ना तुला मी.
दादा किती दूर से देखता हूँ.
थोडं बेकार. अठ्ठावीस हजार पगार आहे आम्हाला. आम्ही लिस्ट बघितली, बत्तीस.
पहले इधर अंकल थे ना, एक गुंडा अंकल थे, इनको संभालने को उनको इधर से उड़ाया था बाल्टी से.
दुसरीकडे बघितली, दुसरीकडे पण परतीचीच कंपनी झाली आहे, नवीनच आहे. अजून तिथं कंपनीचं काम चालू आहे. आम्ही डायरेक्ट घुसलो तिथं.
बाल्टी धम करके. थांब थांब.
थोडा.